मुंबईसह राज्याच्या अनेक भागात मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली आहे. या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सातत्याने राज्याच्या पोलीस यंत्रणा प्रयत्न करत आहेत. अशात अनेक गुन्हेगारांचं लक्ष देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईवर आहे. इतकंच नव्हे तर दहशतवादीही वारंवार मुंबईला टार्गेट करताना पाहायला मिळतात. मात्र कोणतंही संकट मुंबईकरांवर येऊ नये यासाठी मुंबई पोलीस आपल्या यंत्रणांच्या माध्यमातून मुंबईकरांना सुरक्षा देताना पाहायला मिळतात. असं असलं तरी मागील काही वर्षात वाढलेल्या मुंबईतील घटनांमुळे मुंबई पोलीस आयुक्तांवरती राज्याच्या गृह मंत्रालयाचं विशेष लक्ष असल्याचं समजत आहे. कारण सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं हे पद आहे. अशात हे पद सध्या शर्यतीत आहे, कारण विद्यमान मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसळकर निवृत्त होणार आहेत. अशात पुढील मुंबईचे पोलीस आयुक्त होण्यासाठी सहा वरिष्ठ I P S अधिकारी शर्यतीत आहेत. हे सहा वरिष्ठ अधिकारी कोण आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत आहे. मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसळकर येत्या तीस एप्रिल रोजी निवृत्त होणार आहेत. त्यांच्या निवृत्तीनंतर पुढचा पोलीस आयुक्त कोण होणार याची चर्चा सुरू झाली आहे. या पदाच्या शर्यतीत सहा वरिष्ठ I P S अधिकारी असून या महत्त्वाच्या पदासाठी मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दृष्टीने विश्वासू तसेच सेवा ज्येष्ठता हे निकष महत्त्वाचे ठरणार आहेत. सध्या एकोणीसशे नव्वदच्या या बॅचचे I P S अधिकारी संजय कुमार वर्मा, सदानंद दाते आणि विपिन कुमार सिंग हे डी जी दर्जाचे अधिकारी आहेत. तसेच एकोणीसशे ब्याण्णवच्या बॅचचे रितेश कुमार आणि लेडी सुपरकॉप म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एकोणीसशे त्र्याण्णव बॅचच्या अधिकारी अर्चना त्यागी यांचं नाव आघाडीवर आहे. शिवाय एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या बॅचचे मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती यांचं नाव अचानक पुढे येण्याची शक्यता आहे. गेल्या तीस जून दोन हजार बावीस रोजी पोलीस आयुक्त पदाची सूत्रे हाती घेणाऱ्या विवेक फणसळकर यांच्या निवृत्तीला फक्त अठरा दिवस उरले आहेत. त्यासाठी आता I P S अधिकारी संजय कुमार वर्मा यांचं नाव सर्वात पुढे आहे. ते एप्रिल दोन हजार अठ्ठावीस मध्ये निवृत्त होणार आहेत. गतवर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या काळात निवडणूक आयोगाच्या आदेशानंतर राज्य सरकारकडून रश्मी शुक्ला यांना पोलीस महासंचालक पदावरून हटवून त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवले होते. त्यानंतर संजय कुमार वर्मा यांची निवडणुकीच्या काळापुरती पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली होती. सध्या ते लीगल अँड टेक्निकल पदावर कार्यरत आहेत. त्यांच्यानंतर महाराष्ट्र कॅडरचे वरिष्ठ I P S अधिकारी सदानंद दाते यांचं नाव चर्चेत आहे. सदानंद दाते डिसेंबर दोन हजार सव्वीस मध्ये निवृत्त होतील. सध्या ते राष्ट्रीय तपास संस्थेचे प्रमुख म्हणून प्रतिनियुक्तीवर आहेत. अत्यंत प्रामाणिक आणि शिस्तप्रिय अधिकारी म्हणून दाते यांची ओळख आहे. त्यांचे बॅचमेट बिपिन कुमार सिंग हे देखील पोलीस आयुक्त पदाच्या शर्यतीत असून ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये निवृत्त होतील. सध्या ते राज्य सुरक्षा महामंडळाचे महासंचालक पद भूषवत आहेत. त्यानंतर येतात त्या अर्चना त्यागी. या देखील या शर्यतीत आहेत. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॅचच्या अधिकारी अर्चना त्यागी यांची lady super cop म्हणूनही ओळख आहे. त्या महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण महामंडळाच्या व्यवस्थापिका संचालकपदी कार्यरत आहेत. मर्दानी हा बॉलिवूड चित्रपट त्यांच्यावर आधारित होता.
त्या चित्रपटात अभिनेत्री राणी मुखर्जीने पोलीस अधिकाऱ्याची भूमिका साकारली होती. याशिवाय सध्या सी I डीची जबाबदारी असलेल्या रितेश कुमार यांच्या नावाचीही चर्चा आहे. विशेष म्हणजे अतिरिक्त पोलीस महासंचालक देवेन भारती यांचेही नाव या स्पर्धेत असून दोन वर्षांपूर्वी मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. हे पद खास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवेन भारती यांच्यासाठीच तयार करण्यात आले आहे. देवेन भारती हे एकोणीसशे चौऱ्याण्णव बॅचचे I P S अधिकारी आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना ते सर्वात पॉवरफुल अधिकारी असल्याचं सांगितलं जात होतं. त्यावेळी ते Mumbai पोलीस दलात सह आयुक्त आणि ए टी एस प्रमुखपदी अशा महत्त्वाच्या पदांवर कार्यरत होते. मात्र त्यांच्यासाठी विशेष पदाची निर्मिती करण्यात आल्याने त्यांना त्याच जागी कायम ठेवण्यात येण्याची शक्यता वर्तवली जाते. अशा प्रकारे मुंबई पोलीस आयुक्त पदासाठी सहा वरिष्ठ I P S अधिकारी स्पर्धेत आहेत. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉमला व्हिजिट करा. my mahanagar live ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.